मदनसुरी जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेसचा जो प्रचार चालू आहे, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद अ, त्यांना मिळत आहे. काँग्रेसचे जे उमेदवार आहेत अ, सिंधुताई माने, अ, त्यांचा प्रचार चालू आहे. आपल्यासोबत अजित नाना माने, ज्यांनी पंचायत समितीमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचार. नाना, काय सांगाल? नमस्कार. अ, एकंदरीत आपण प्रचार करताय, लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे आणि काय भावना लोकांच्या आहेत?
नमस्कार नमस्कार. लोकांचा अतिशय दांडगा प्र प्रतिसाद आहे, खूप मोठा प्रतिसाद आहे, जे की मी कल्पना करत नाही एवढा मोठा प्रतिसाद आहे.
बर.
माझी म्हणजे उमेदवारी मी मागितली नव्हती, अचानक पक्षांनी आणि नेत्यांनी माझ्यावर ल- उमेदवारी लादली आणि मी एकही गावामध्ये जाऊन बैठका वगैरे घेतलो नाही की मी उमेदवार होणार आहे वगैरे, पण माझं नाव स- ऐकल्या ऐकल्या लोकांना स्वीकारलंय आणि मला लोकांना हातात घेतलंय.
हम्म. हम्म. बरोबर. बर.
लोक
विकासाचे काय मुद्दे घेऊन आपण लोकांपर्यंत जातात?
लोकांचे आता तुम्ही बघता आमच्या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचा विकास झालाच नाही, विकासाच्या दौंडारा फि- फिरवला आहे, परंतु काम तुम्ही बघा ना, आता तुम्ही मधून कुठल्याही रोड नाही या, रोडच नाहीत. सगळ्यात मोठं जर वाईट असेल तर रोड नाहीत. आणि जलजीवन मिशनचं काम म्हणतात, प्रत्येक गावामध्ये टाक्या उभा टाकल्यात, पाणीच नाही. हर घर जल म्हणले, हर घर जल नाही ना नल नाही. ही अवस्था आज इथल्या विकासाची आहे. गावागावामधले अंतर्गत रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, हा काम नाही झाला, देखावा केलेला आहे. आणि त्याच्यामुळे लोक स्वयंस्फूर्त बाहेर आहेत की आमचा विकास झाला नाही, म्हणून ते लोकांना बदल हवा आहे.
बर. आपण पंचायत समितीमध्ये काम केलेलं आहे, त्याचा अनुभव इथं कामाला येईल?
निश्चित पंचायत समितीचा अनुभव मला या मतदारसंघामध्ये विकासाचा निधी कसा खेचून आणायचा त्याच्यासाठी खूप मोठा मला आधार आहे तो.
बरं. आपण आणि आपल्यासोबत अ, पंचायत समिती गणाचे कोण उमेदवार आहे?
माझे धर्मपत्नी सिंधू अजित माने हे जिल्हा परिषदच्या काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. आमच्या मदरसोनी गणामधून आमच्या जयश्रीताई उत्तम टोंपे सुरवशी ही अधिकृत उमेदवार आहेत काँग्रेसच्या. आमच्या सायकान चिंचोली पंचायत समिती गणातून सिंधुताई ज्ञानदेव हजारे हे पंचायत समितीच्या काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. ही तिन्ही उमेदवार चांगले, सक्षम, अनुभवी आहेत. उमेदवार आपल्या सायकान चिंचोलीचे जे उमेदवार आहेत ते भंगार चिंचोलीचे सरपंच आहेत, त्यांचे पती, चांगला अनुभव आहे, बिनविरोध सरपंच टाईप आलेले आहेत.
बर.
आणि किशोर टोंपे म्हणून आमचे कार्यकर्ते आहेत, अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे तो. संघटन खूप मजबूत आहे, तरुणाचा त्यांच्याकडे खूप मोठी ताकद आहे. म्हणून हे तिन्ही उमेदवार सक्षमपणाने जे आमचे विरोधी उमेदवार आहेत त्याच्यापेक्षा खूप पुढले उमेदवार आहेत, हा विश्वास मतदारामध्ये आहे.
बर. नाना, गल्ली ते दिल्ली भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, मग आपण विकास कसा करणार?
सरकार कुणाचं असो असं नाही, सरकार हा महाराष्ट्र शासन आहे.
सरकार हा देवेंद्र फडणवीस सरकार नाही, सरकार आहे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राच्या आम जनतेने निवडून दिलेलं शासन आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या प्रत्येक गावचा, वस्तीचा, माणसाचा विकासाचा जो निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये घालून दिलेली निधी आहे, तो निधी कुणीही रोखू शकत नाही. तो निधी त्याच गावाला आणायचा आम्ही ते शंभर टक्के प्रयत्न करणार.
लाडक्या बहीण योजनेचा विधानसभेमध्ये असेल, भारतीय जनता पार्टीला खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. आता ती परिस्थिती आहे का, नेमकं काय लाडक्या बहिणीच्या मनात चाललं?
आता तुम्ही पाहताय सगळ्या गावागावानं बघताय, लाडकी बहीण लाडकी बहीण किती नाराज झाली आहे, भावानं किती फसवलंय, भावानं किती लाडक्या बहिणी कट केलंय. ती बहिणीच रस्त्यावर येऊन सांगतील तुम्हाला की माझी पगार बंद केली, अगोदर मत घेतलं आणि माझी पगार आता बंद केलं, आता सरकारमध्ये गादीवर बसले आणि माझे पगार आता आम्हाला चालताना प्रचारात बोललेत बायका, लाडकी बहीण म्हणून आम्हाला लय सांगितले, म्हणजे आता लाडकी बहिणीची पगार बंदी कोणीच भविना म्हणले.
हम्म.
मग आम्ही त्यांना आश्वासित केलं की जे तुम्ही पात्र आहे, आता ते फंडाच मतदानाचा होता, त्याच्यामुळे आता काही डबल फंडा मतदानाचा करू शकत नाहीत, ही सिद्ध झालेलं आहे.
बर
लोकांना ठरवलंय, लाडक्या बहिणीने ठरवलंय की ही फसवं सरकार आहे, फसवं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे बदल हवा आहे.
बर सात तारखेला मतदान आहे, जनतेला मतदारांना काय आव्हान?
मी सात तारखेच्या मतदानासाठी मतदारांना एवढंच आवाहन करतो की तुमच्या विश्वासाचा, तुमच्या हक्काचा, तुमचा माणूस जो की सर्वसामान्य माणसाला सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा आणि चोवीस तास तुमच्या सेवेत असणारा असा सेवक आपण निवडावा आणि तो सेवक आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे जे अधिकृत तिन्ही उमेदवार आहेत तेच उमेदवार पात्र या इतर उमेदवारापैकी पैकी आहेत, म्हणून याच उमेदवाराला निश्चित मतदार येत्या सात तारखेला मतदान देऊन विजयी करतील अशी खात्री आहे.
बर, आपल्या आई सुद्धा थांबलेली आहेत. नेमकं अ, काय परिस्थिती आहे आणि लोकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
साहेब, गेल्या तशी निवडणूक लागल्यानंतर आम्ही गावोगाव डोर टू डोर प्रचार करत आहोत. लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद आहे की लोकांनीच ही निवडणूक हातात घेतली
हम्म.
की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि आमचा जो परिचय आहे, आम्ही जे कामं केलं ती लोकांच्या मनामध्ये नाना असतील किंवा मी असेल किंवा आमचे ज्ञान बाजारे असतील, लोकांचं म्हणणं आहे की हे रस्त्यावरले कार्यकर्ते हे कुठेही उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळं तरुण पिढी, ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि ह्या मतदारसंघामध्ये जो जर विकासाचा लेखाजोखा जो बघितला, एवढे रस्ते खराब आहेत, जो मूलभूत सुविधा जी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाहिजे होत्या त्या इथे ह्या मतदारसंघाला मिळाल्या नाही. त्याच्यामुळं इथल्या मतदारसंघातल्या जनतेनं ही लढाई हातात घेतलेली आहे आणि निश्चितपणानं या मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आणि या मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकणार.
बर, एकंदरीत अ, काँग्रेसची काय परिस्थिती आहे? बोला काय बोला, बरं, हा, चला मामा, अ, काय म्हणता, काँग्रेसचं बरं चाललंय का इकडं?
बोला, अरे बोला बोला, काय बोलता? हा, बरं चालेल.
कोण येतील निवडून मग?
अजित पवार येतात.
अजित पवार?
अजित अजित माने.
अजित माने, हा अजित माने.
हा, अजित माने.
अजित पवाराचं निधन झाल्यामुळे तुम्हाला अजित पवार आठवलं. बरं, नेमकं कुठली कामं काँग्रेसने केलीत का करायची आहेत, काय विषय आहे?
आता इथून करते.
इथून करतील, तुमचा विश्वास आहे?
हा, विश्वास आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय मामा?
ते काँग्रेसचा उमेदवार काय?
काँग्रेसच्याच उमेदवाराच्या मागं?
हा, बरोबर आहे, काँग्रेसचा उमेदवार.
का बर?
हा?
का केले काँग्रेसनं?
काय केलं सगळे करू लागले.
हां.
हं.
पगारी बिगारी आहे का काही?
आहे, पगारी नसल्या तरी बी काय लागा, पगार काही करेल.
आई पगारी काय पगारी का
बर.
अ, एकंदरीत आपण पाहिले की अ, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, अ, यांचा जो उत्साह आहे अ, आहे या मदनसुरी जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत असल्याचं दिसून येत आहे आणि येणाऱ्या सात तारखेला काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदार नक्कीच विजयी करतील याच्यामध्ये काही दुमत नाही. रमेश शिंदे, News loknayak, Nilanga.